लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विभागीय महसूल आयुक्त राधाकृष्ण गमे शुक्रवारी 31 मे रोजी सेवानिवृत्त झाले. कृषी विभागाचे आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांची नाशिकच्या विभागीय आयुक्तपदी राज्य शासनानं नियुक्ती केलेली आहे. डॉक्टर गेडाम यांनी यापूर्वी जवळपास 1.75 वर्ष नाशिक महापालिकेच्या आयुक्तपदाची जबाबदारी सांभाळलेली होती. नाशिक विभागीय आयुक्तपदी नियुक्तीसाठी भारतीय प्रशासकीय सेवेतील राधाकृष्णन बी, दीपेंद्र सिंह कुशवाह, नैना गुंडे आदी अधिकारी शर्यतीत होते. मात्र गमे यांच्या सेवानिवृत्तीच्या दिवशी राज्य शासनाच्या सेवा विभागाच्या अप्पर मुख्य सचिवांच्या आदेशानुसार गमे यांच्या जागी पुणे येथील कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या नियुक्तीचे आदेश जारी करण्यात आलेले आहे. डॉक्टर गेडाम नाशिक महापालिकेत 10 नोव्हेंबर 2014 रोजी रुजू झालेले होते. त्यांनी 8 जुलै 2016 पर्यंत नाशिक महापालिकेचा कारभार पाहिला. या काळात त्यांनी शहराच्या दृष्टीनं अनेक महत्त्वाच्या विषयांवर रोखठोक भूमिका घेत प्रशासनातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कामाला लावलेलं होतं. राधाकृष्ण गमे यांच्या सेवानिवृत्तीचा कालावधी 3 वर्षांचा राहिल्यानं त्यांनी नाशिकलाच प्राधान्य देत विभागीय आयुक्तपदाचा कार्यभार हाती घेतला. तर गेडाम यांची बदली झाल्यानंतर केंद्रात रेल्वे मंत्र्यांचे खासगी सचिव म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. डॉक्टर गेडाम 2002च्या बॅचचे अधिकारी असून त्यांनी राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरणाचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून देखील काम पाहिलेलं आहे. त्याचबरोबर जळगाव महापालिका आयुक्त, लातूर येथे मुख्य कार्यकारी अधिकारी, सोलापूर आणि उस्मानाबाद येथे जिल्हाधिकारी म्हणून त्यांनी काम केलं आहे. राज्याचे परिवहन आयुक्त पद देखील त्यांनी भूषवलं. 2015मध्ये नाशिकमध्ये झालेल्या कुंभमेळा व्यवस्थापनाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आलेली होती. तसेच नाशिक महापालिका आयुक्त म्हणून त्यांनी काम केल्यानं त्यांना नाशिकचा परिचय आहे. त्यामुळेच आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दृष्टीनं त्यांची विभागीय आयुक्त पदावर नियुक्ती केली असल्याचं बोललं जात आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.